त्या गवळणीच्या अंतकरणातलं दुःख व्यक्त करत असताना सांगतात, याचे लागी वो तेजियेले भोग, याचे लागी वो केले नाना याग. ए देवा, तुझ्यासाठी काय नाही केलं बे आम्ही. तुझ्यासाठी वेद वेदांताचं अध्ययन केलं, तुझ्यासाठी नामस्मरण केलं, तुझ्यासाठी तीर्थाटन केले. याचे लागी वो मंत्र जप केला, याचे लागी वो वेदांत पाहिला. तुझ्यासाठी मंत्र जप केलाय, तुझ्यासाठी देवा आराधना केली, तुझ्यासाठी तीर्थाटन केले, तुझ्यासाठी यज्ञाधिक कर्म केले, आणि एवढं सगळं करून आमच्या पदरात काय पडले देवा? बरोबर आहे का नाही? खरं सांगा, कष्ट करून जर माणसाच्या जीवनामध्ये फळ भेटत नसेल तर मनुष्य वैतागणारच आहे ना महाराज. त्या काळामध्ये तुकोबारायाने बंडखोरी केली होती. तुम्हाला असं वाटतं का आता बंडखोरी होती म्हणून? आता जे राजकीय लोक बंडखोरी करतात तो भाग वेगळा आहे. तुकोबारायाने सुद्धा देवाच्या विरोधात बंडखोरी केली होती. अबे देवा, तुझ्यासाठी संसारावर तुळशीपत्र ठेवले, तुझ्यासाठी रात्रंदिवस तुझं चिंतन केलं, एवढं करून जर तू आमचं जर ऐकत नसेल ते बघ, आमुची भावे तुझं देवपण ते का विसरून राहील अशी, समर्थासी नाही उपकार स्मरण दिले आठवण वाचून. अबे देवा, तुझं वर्णन करत असताना अबे सकाळी 3 वाजता जो काकडा होतो, सुंदर तुला तुळशीचा हार घातला जातो, लोणी वगैरे हे जे सगळं माखन मिश्री जे भेटतंय ना, हे तुला एवढा योग्यतेचं नाही. आम्ही लोकांना पटवून सांगतो बे, वास्तविक तू एक नंबरचा दिसायला काळा आहे. काय म्हणतात महाराज? आम्ही तू दिसायला काळा आहे तरी आम्ही लोकांना सांगतो राजस कुमार मदनाचा. अबे तुझा खानदानी व्यवसाय चोट्टा आहे ना बे तू, तरी आम्ही लोकांना सांगतो की उदार तो हरी ऐसी कीर्ती अनंत हे थोरी गरजता ती पोवाडे. मग एवढं तुझं वर्णन करतो, एवढं तुझं आम्ही रात्रंदिवस चिंतन करतो, आणि आमची अपेक्षा काय महाराज? तुका म्हणे आता आलो खांडावरी प्रेम देवनी हरी तुझ. आमची अपेक्षा जी की तू आमच्यावर प्रेम करावं. तुकोबाराय सांगतात, देवा रात्रंदिवस तुझं चिंतन करतोय, पण दिवसांदिवस तुझ्या आणि माझ्यामधलं अंतर वाढलंय. आणि त्या अंतर वाढण्याचं कारण जाळे. जाळं म्हणजे कळतं का तुम्हाला? एखादा मासेमारी धरणामध्ये माशा पकडण्यासाठी घेऊन जातो, त्याला काय म्हणतात तो? बोलत चला काय? एखादा पारधी समाजाचा मनुष्य जंगलामध्ये हरणी पकडण्यासाठी लावतो, त्याला काय म्हणतात? एखादा प्राणी पकडण्यासाठी, ससे पकडण्यासाठी वगैरे जे जंगलात लावले जातात त्याला काय म्हणतात? पण जे तुमच्या डोक्यात जाळ आहे, जे माझ्या डोक्यात आहे, ते जाळं सांगायचं नाहीये. जाळ या शब्दाचा अर्थ आहे ममत्व. जाळ या शब्दाचा अर्थ काय आहे? ममत्व. नको त्या गोष्टीला आपलं म्हणलं <laughs> की दुःख सुरू होतं. माईकवाले दादा, नाव काय तुमचं? शेख महबूब, बरोबर आहे का नाही? महबूब दादा, एक छोटासा प्रश्न आहे तुम्हाला, घाबरू नका. हा माईक सजीव आहे का निर्जीव आहे?
नाही, बोला बोला, लाजू नका अजिबात. तुमचा अपमान होणार असा प्रश्न नाही करत मी. माईक सजीव आहे का निर्जीव आहे? निर्जीव आहे. लक्ष द्या माझ्याकडे. माईक कसा आहे? निर्जीव आहे. आता महबूब दादाने हा माईक जर 4 महिने इथं ठेवलं तरी याला महबूबशी काही घेणं देणं नाही, कारण ते जड आहे ना, त्याला काही घेणं देणं नाहीये. 6 महिने नाही, 1 वर्ष जरी या ठिकाणी ठेवलं तरी त्याचा काही दुःख होणार नाही. मंडप काढून घेऊन गेला, साऊंड काढून घेऊन गेला, ह्या बिचाऱ्याला 4 महिने जरी ठेवलं तरी तो महबूबवर रागवणार नाही, कारण तो निर्जीव आहे ना. काय तो निर्जीव आहे. पण आता कीर्तन संपलं आणि एखादा व्यक्ती माझं दर्शन घेण्यासाठी आला आणि त्याच्या हातातून हा माईक पडला. पडल्याबरोबर हे पुढचं टोकन फुटलं. टोकन फुटल्यानंतर मला तुम्हाला दुसरा प्रश्न विचारायचा, दुःख माईकला झालं का महबूबला झालं? हा, का दुःख झालं? माईक तर निर्जीव आहे ना, तुझा नातेवाईक नाही, काही तुझा भाऊ नाही, पोरगा नाही, बायको नाही, काही नाही, मग हे तर निर्जीव आहे ना. मग हा माईक पडल्यानंतर याचं टोकन फुटल्यानंतर याला दुःख का झालं? याचं कारण असं आहे, महबूबने एक गुन्हा केला की हा माईक माझा आहे म्हणला. काय म्हणला? माझा आहे म्हणला. जिथं माझं म्हणलं की तिथं दुःख सुरू होतं ना महाराज. मी बोलतोय असं नाहीये. किती गोड प्रमाण माझ्या महाराजांचे पहा. माया विघने भ्रमला करे,
माया विघने भ्रमला करे,
म्हणता मी माझे
म्हणता मी माझे
हे संपत्तीचे वारे, माया विकणे भ्रमला खरे म्हणता मी माझे निघरे, हे तो संपत्तीचे वारे साचो कार्य जाईन. मराठी नसल कळत आपण भागवताचा संस्कृत प्रमाण सांगतो तुम्हाला. आत्मदेवाला गोकर्ण ज्यावेळेस उपदेश करत आहे त्यावेळेस पिताश्रीला सांगितलं, पिताश्री तुमच्या अंतकरणामध्ये जे हाडामासाविषयी जे ममत्व आहे ते ममत्व सोडून द्या. किती गोड श्लोक आहे पहा. देहेस्ति मांसरुद्रे विमतीं त्यजत्वं जाया सुता दिशु सदा ममता विमुंच पश्चानिशम जगदी दर्शन भंग निष्ठम वैराग्य राग रसिको भवभक्ती निष्ठा. पिताश्री या हाडामासाच्या शरीराविषयी तुमच्या अंतकरणामध्ये जे ममत्व आहे ते सोडून द्या. अरे पण पोरा मी करू काय? धर्मम भजस्व सततम त्यज लोक धर्मा, जा जंगलामध्ये देवाचं चिंतन करा. मला एवढंच सांगायचं, नको त्या गोष्टीला आपलं म्हणलं की दुःख सुरू होतं महाराज. नको त्या गोष्टीला आपलं म्हणायचं नाही. तेच अंतकरणात जाळ आहे आणि ते अंतकरणातलं जाळ ममत्व रूपी जाळ नष्ट करून मला एकदा दुःखातून मुक्त करा. अभंगाचं पहिलं चरण.
एक वेळ तरी या तुका वेगळे, एक वेळ तरी या तुका वेगळे, एक वेळ तरी या तुका वेगळे, एक वेळ तरी या तुका वेगळे.
या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात, एक वेळ तरी या दुःखा वेगळे दुरितांचे जाळे उगवणे. ओ देवा ऐका ना, एकदा मला या दुःखातून मुक्त करा. मला एवढंच सांगायचंय, जगद्गुरु तुकोबारायच्या जीवनामध्ये जे दुःख आहे ते तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये आलंच नाही. आणि आपल्या जीवनामध्ये जे दुःख आहे ते कोणाच्याच नाहीये महाराज. आपल्या प्रत्येकाच्या दुःखाचं कारण भिन्न भिन्न आहे. जे दुःख तुम्हाला आहे ते मला नाहीये, जे दुःख तुम्हाला आहे ते मला नाही, जे मला आहे ते अजिबात तुम्हाला नाहीये. कबीर महाराज सांगतात, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया दिन बैरागी. असं वाटतंय तुम्हाला की महाराष्ट्रातले राज्य दुखी आहे? <laughs> अजिबात नाही. काही काही तर निवडून येऊन सुद्धा दुःखी आहे, बरोबर आहे काय? पडलेल्याचं दुःख साहजिक आहे, पण काही काही निवडून येऊन सुद्धा दुःखी आहे. मंत्रीपद आहे 42 <laughs> आणि मंत्री सगळ्याला व्हायचं 288 लोकांना, कसं शक्य होईल महाराज? काही काही नागपूरमधून निघून गेले, आता तो निघूनही गेला आणि पळूनही गेला आणि कितीतरी तनतन केली तरी तुला मंत्रीपद भेटणार. उलट जे चालू आहे त्याच्यात समाधान मान नाही तर ते उचलतील ना आत टाकतील. हुशार लोक आहे ते.
कठीण झालाय ना महाराज. रुस मग ज्या देशाचा राजा दुःखी आहे, लक्ष देऊन कीर्तन ऐका, ज्या देशाचा राजा दुःखी आहे त्या देशाची प्रजा कधीच सुखी राहू शकत नाही महाराज. आज प्रत्येक जनतेसमोर, प्रत्येक शेतकऱ्यासमोर एक मोठा प्रश्न आहे. मी बसणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना, मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी 2001 साली आळंदीला गेलो होतो. किती साली? 2001 साली. त्यावेळेस माझ्या वडिलांनी दुसऱ्याकडून 2-4 हजार रुपये व्याजानं काढून मला आळंदीला पाठवलं होतं. 2000च्या अगोदर आम्ही कपाशीला खत टाकायला जातो, त्यावेळेस ते आळं करून खत टाकायचे. त्यावेळेस आम्हाला 10 रुपये 15 रुपये रोज होता, दिवसभर टाकायचे, 15 रुपये खूप व्हायचे त्यावेळेस. त्यावेळेची युरियाची पोती जी होती मला वाटतं 100, 200, 180 रुपयाला असेल, बरोबर आहे का नाही? आणि त्याही वेळेस कापूस 5000 रुपये क्विंटलच होता, 6000 रुपये क्विंटलच्या वर कापूस नव्हता. मला तुम्हाला शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं, 2024 मध्ये त्याच खताची किंमत जर 2200 झाली, त्याच खताची किंमत जर 1800 झाली, त्याच खताची किंमत जर 2000 झाली, मग खत वाढू शकतं, पण अजून कपाशीची किंमत काही वाढली <laughs> नाहीये. लोक म्हणतात बाबा मला की या शेतकऱ्याचं या सरकारनं भलं केलं आणि त्या शेतकऱ्याचं या सरकारनं भलं केलं. मी खरं सांगू का महाराज, या जगाची एक पॉलिसी ठरलेली आहे आणि त्यातल्या त्यात भारत देशाची तर पॉलिसी ठरलेलीच आहे, गरिबानं गरीबच राहायचं, श्रीमंतानं श्रीमंतच राहायचं. ही वस्तुस्थिती आहे महाराज. अरे हा देश काही पुढारी नाही चालवत, हा देश उद्योगपती नाही चालवत, हा देश काही बिल्डर नाही चालवत, हा देश हिरो लोक नाही चालवत, हा देश क्रिकेटर नाही चालवत महाराज. या देशाची 2 टायमाच्या जेवणाची व्यवस्था जर कोण करत असेल तर तो माझा बळीराजा करतोय महाराज, बरोबर आहे का नाही? पण त्या बळीराजाचा विचार 1947 पासून 2024 पर्यंत अजून काही झाला नाहीये. कसं होणार काही कळत नाही महाराज, अवघड आहे. शेतकरी लोकांना माझे हात जोडून येते, शेतकऱ्यांनो शेती व्यवसाय दुसरे काहीतरी धंदे करा तर तुम्ही चांगलं जगू शकता, नाही तर शेतीवर माणसाचे घरचे पत्र सुद्धा बदलत नाहीये. प्रत्येकाच्या दुःखाचं कारण भिन्न भिन्न आहे. म्हणून कबीर महाराज एका ठिकाणी सांगतात पहा, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिना रहत उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी राम के दास. काही काही लोकांकडे प्रॉपर्टी एवढी आहे की 100 पिढ्या बसून खातील एवढा पैसा आहे, पण शारीरिक सुख अजिबात नाही महाराज. 4-4 कारखान्याचा चेअरमन करतो काही काही लोकांना देव, पण साखर पाहिली चहा पाहिली की शुगर वाढते. देव म्हणे फक्त खुर्चीवरच बसायचं, साखर खायची नाहीये. बऱ्याचशा श्रीमंत लोकांच्या घरी जेवणाचा प्रसंग येतो. आमच्या ताटामध्ये 40 पदार्थ असतात, एका वाटीत एकदा हात घातला की त्या वाटीचा नंबर परत येत नाही. आणि त्याच्या ताटामध्ये 2च पदार्थ, मुगाची डाळ आणि ज्वारीची भाकर. नुसतं टुळू टुळू आपल्याकडे पाहिजे. आपण म्हणू साहेब खाणं, ते म्हणतो चेचे. आपण म्हणू साहेब खाणं, ते म्हणतो चेचे. आपण म्हणू साहेब थोडी तरी बासुंदी घ्या ना, ते रडून सांगतो महाराज डॉक्टरनी फक्त गोळ्याच खायच्या सांगितल्या, सकाळी 2 दुपारी 2 आणि संध्याकाळी 2. तुम्ही बघा, गुगलवर सर्च करा, देशातले सगळ्यात मोठे जे राजकारणी आहे त्यांना कोणालाच पोरं नाही, प्रत्येकाला पोरी. ही वस्तुस्थिती महाराज. अहो खरंय नाही, तुम्ही बघा ना, पवार साहेबांना सुद्धा मुलगीच आहे, तुमच्या चव्हाण साहेबाला सुद्धा पोरगीच आहे. आता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र त्यांना एक पोरगीच आहे ना. अहो सगळे तुम्ही बघा, तुम्ही स्टार क्रिकेटर पहा, स्टार उद्योगपती पहा, बिझनेसमॅन पहा, पैसा एवढा आहे पण एकालाही पोरग नाही, म्हणजे आग लावायला सुद्धा पोरग नाही, प्रत्येकाला पोरी. आणि ज्यांच्याकडे प्रॉपर्टी नाही, सकाळी वडापाव खाल्ला की संध्याकाळचा मेळ नाही, आपल्या नांदेडच्या रेल्वे स्टेशनवर जाऊन पण त्या भिकाऱ्याची परिस्थिती. वर्षाला एक पोरग, पोरग बी एवढं गुडगुडीत, त्याच्या अंगावून ट्रक गेला तर ट्रक पंक्चर होतो पण त्याला काही होत नाही महाराज. बरोबर आहे का नाही? देवाचं गणितच असं आहे महाराज. ते नालीत झोपतो तरी त्याला डेंगूचा डास त्याच्याजवळ झोपेला असतो तरी डेंगूचा डास त्याला चावत, डास विचार करतो याला चावलं तर मला होईल. देवाचं गणित देव आहे ना महाराज तो. चतुरातो शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट सकळा मणी धन्य तोची. म्हणून कोई तन दुखी कोई मन दुखी, काही लोक मनानं दुखी, बरोबर आहे का नाही? आज जेवढे लोक मनानं दुखी तेवढे कशातच नाही. आणि तिसरा आहे धन दुखी. काही लोकांकडे पैसा नाही म्हणून दुखी, काही काही बिचाऱ्याकडे एवढा पैसा झाला की ते ईडीमुळे दुखी. म्हणून तुमच्या आणि माझ्या दुःखाचं कारण सांगायचंच नाहीये. तुकोबाराय सांगता, देवा रात्रंदिवस तुझं चिंतन करून, रात्रंदिवस तुझं भजन करून अजून सुद्धा तुझ्या आणि माझ्या मधला दुरावा वाढत चालला आणि याला कारण जे ते जाळं आहे, ते जाळं माझ्या अंतकरणातलं नष्ट कर. एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरितांचे जाळे उगवले. ठीक आहे तुकोबाराय, ही जर मी तुमची इच्छा पूर्ण केली तुम्ही काय करसाल? याचं उत्तर तुकोबाराय
आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस,
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये तुकोबाराय सांगता, देवा एकदा जर तू मला या दुःखातून मुक्त केल्याने मी काय करेल? आठवीन पाय हा माझा नवस, रात्रानी दिवस पांडुरंगा. रात्रंदिवस मी तुझं चिंतन करेल, तुझे पाय आठवेल. बसले मंडळी, जगद्गुरु तुकोबाराय तसंही रात्रंदिवस देवाचं चिंतन करतच होते ना. गोविंदासनी गोविंद शयनी गोविंद त्या म्हणी दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे
रात्र न कळे दिवस न कळे, अंगी खेळे दैवत हे, अंगी खेळे दैवत हे, अंगी खेळे दैवत हे.
रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत हे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, साधू संतांनी जे प्रमाण केले ते तुमच्या आणि माझ्यासाठी, म्हणून माझी तुम्हाला विनंती गड्यांनो, थोडा वेळ तरी जीवनामध्ये भगवंतासाठी काढत चला. अरे जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. आज एवढं सुंदर नियोजन आमच्या माधवरावांनी केलंय, किती गोड नियोजन, एवढा सुंदर मंडप आहे, बसणाऱ्यांची व्यवस्था आहे, साधू संतांसाठी सेपरेट स्टेज आहे, गायक वादक माईक सिस्टीम सगळं सुंदर आहे. मला एवढंच सांगायचं, या कीर्तनाची तयारी तुम्ही करता, मुलाला MBBS करायचं, डॉक्टर करायचं याची तयारी करता, निवडणुकीची तयारी करता, शेतीची मशागतीची तयारी करता. बसणाऱ्या सर्व मंडळीला माझा प्रश्न आहे, तुम्ही मरणार आहे, मी मरणार, याची कधी तयारी करणार आहे? मरणाची सुद्धा तयारी आहे का नाही? एक क्षण सुद्धा भगवंताच्या चिंतनाविना वाया न जाणं हे तुमच्या आणि माझ्या मरणाची तयारी लिहून ठेवा. श्वास श्वास पर कृष्ण भजी मृदा सासना खोय, ना जाने श्वास की आवन होय न होय. बसणारे मंडळी, अरे गेलेली सत्ता प्रयत्न करा परत येऊ शकते, गेलेली प्रॉपर्टी परत येऊ शकते, गेलेली जमीन परत घेता येईल, गेलेली बायको परत मिळेल. पण एक वाक्य तुम्ही सर्वांनी माझं हृदयावर अंडरलाईन करून घ्या, life is not once more, life is not once more. अरे किती जरी पैसे खर्च केले तर एक मिनिटाचं आयुष्य भेटत नाही ना. मग एवढा सुंदर नरदेह प्राप्त झाला, याच्यासाठी आपण थोडाफार तरी वेळ देवासाठी काढला पाहिजे का नाही? पावला हा देह का गटाली नाही, न घडो उपाय. एका राजाने दौंडी दिली गावात. ऐका माझं कीर्तन लक्ष देऊन ऐका हो ऐका, जो कोणी कावळा पकडून आणाल त्याला 5000 रुपये बक्षीस दिले जाईल. कावळा ही काही पकडण्याची गोष्ट आहे महाराज? कावळा वेगळा आणि डोम कावळा वेगळा. डोम कावळ्यापासून सावध राहा बरं माधवराव, ते आपल्याच गाडीत राहतात, आपल्याच गाडीत खातात आणि प्रचार दुसऱ्याचा करतात, त्याला डोम कावळा म्हणतात. काय म्हणतात? डोम कावळा.
आपल्याला भीती परक्यापासून नाहीच आहे, आपल्याला भीती जवळ राहणाऱ्यापासून आहे महाराज, बरोबर आहे का नाही? खातात आपलं, राहतात आपलं, आणि आपल्या सगळ्या गुप्तचर विभागाच्या बातम्या ते काय देतात? विरोधी पक्षाला देतात. म्हणून आपल्यासोबत कोण ठेवायचं? माझा एक मित्र आहे कीर्तनकार, हुशार आहे तो, महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आहे. तो मला नेहमी म्हणतो, खरे तू तुझ्यासोबत सगळे मेंटलच लोक ठेवतो. <laughs> म्हणलं येड्यात माणूस हुशार असतो. म्हणलं हुशार जर सोबत ठेवला तर तो कधी घात करेल काही सांगता येत. येडे संघ ठेवल्यानंतर थोडं डोकं दुखतं पण त्रास नाही काही, गोळी घेता येते. पण हुशार माणसाचा कधी घात करतील काही सांगता येत नाही. म्हणून आपल्या आजूबाजूचे लोक, आपल्या गाडीचा ड्रायव्हर कोण आहे, आपल्या गाडी मागे पाठीमागे बसणारा कोण आहे, आतापर्यंत जेवढे अरे छत्रपती संभाजी राजांचा घात सुद्धा जवळच्यांनीच केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांचा घात जवळच्यांनीच केलाय. अरे बाहेरच्या माणसाला तुमचं आतलं काही माहीतच नाहीये. तुम्ही कशानं दुःखी आहे बाहेरच्या लोकांना नाही माहित नाहीये. तुमची कमजोरी काय आहे बाहेरच्या लोकांना नाही माहित. तुमची कमजोरी काय आहे तुमच्या जवळच्या लोकांना आहे. म्हणून तुमच्या आजूबाजूचे लोक थोडे विचार करून ठेवले पाहिजेत महाराज, बरोबर आहे का नाही? अरे काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजूबाजूचे लोक असतील हो. शिवा काशीदाला माहित होतं की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐवजी जर ह्या डोलीत बसलो तर अवघ्या काही तासाने, अवघ्या काही मिनिटांनी माझा घात होणार आहे. मला.